क्रिकेट प्रेमींसाठी महत्त्वाची बातमी. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर झालेल्या BCCIच्या 94व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत एक नवा चेहरा समोर आलाय, mithun manhas. होय, भारताचे माजी धडाकेबाज क्रिकेटर mithun manhas यांची BCCIच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. रॉजर बिन्नी यांनी राजीनामा देत त्यांच्या खांद्यावर ही मोठी जबाबदारी सोपवली आहे. चला, या ऐतिहासिक क्षणाची सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी आकाश खेंगले, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करतो. mithun manhas यांची BCCIच्या अध्यक्षपदी केवळ निवड झाली नाही, तर भारतीय क्रिकेटच्या भविष्याची नवी सुरुवात झाली आहे. मुंबईत रविवारी BCCIची 94वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. रॉजर बिन्नी यांनी आपली जबाबदारी सोडत मन्हास यांना शुभेच्छा दिल्या. मन्हास यांची निवड बिनविरोध झाली, जसं आधी सौरव गांगुली आणि रॉजर बिन्नी यांची झाली होती. मन्हास हे जम्मू काश्मीर क्रिकेट संघटनेचे सदस्य आहेत आणि त्यांच्या नामांकनाला जम्मू काश्मीर क्रिकेट संघटनेकडून पाठिंबा मिळाला. ही निवड केवळ एका व्यक्तीची नाही, तर जम्मू काश्मीर सारख्या सीमावर्ती भागाला क्रिकेटच्या मुख्य प्रवाहात आणणारी आहे. मन्हास हे पहिले जम्मू काश्मीरचे क्रिकेटपटू आहेत जे BCCIच्या सर्वोच्च पदावर पोहोचले. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी याला डोडा जिल्ह्यासाठी भाग्यवान रविवार असं म्हटलंय. mithun manhas यांचं सर्वांनी अभिनंदन केलंय. तेव्हा कोण आहेत हे mithun manhas, पाहूयात. त्यांचा जन्म जम्मूमध्ये 12 ऑक्टोबर 1979 रोजी झाला. दिल्लीच्या संघाचे माजी कर्णधारही होते. त्यांनी 1997 ते 2017 पर्यंत म्हणजे 20 वर्ष डोमेस्टिक क्रिकेटमध्ये अप्रतिम कामगिरी केली. धावांचा पाऊस पाडला. 157 फर्स्ट क्लास सामन्यात 9714 धावा, 27 शतकं आणि 49 अर्धशतकं अशी भन्नाट कामगिरी. T20 मध्ये 91 सामन्यात 1170 धावा. दिल्ली सोबतच जम्मू काश्मीरचंही प्रतिनिधित्व केलं. IPL मध्ये पुणे वॉरियर्स, दिल्ली डेअरडेव्हिल्स आणि चेन्नई सुपर किंग्ससाठी मन्हास खेळले. निवृत्तीनंतर प्रशिक्षक आणि प्रशासक म्हणून सक्रिय राहिले. JKC मध्ये गेल्या 4 वर्षांत तरुण खेळाडूंना त्यांनी घडवलं. त्यांचा शांत स्वभाव आणि नवीन खेळाडूंचा शोध घेणं, त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्यांच्या कौशल्यांचा विकास करणं या गुणांमुळे त्यांची BCCIच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यामुळे जगातील सर्वोत्तम क्रिकेट बोर्डचे अध्यक्ष होणं हा सन्मान आहे. मी क्रिकेटर आणि प्रशासक याच्या अनुभवावर हे पद सांभाळेल असा विश्वास मन्हास यांनी व्यक्त केलाय. AGM मध्ये इतर निवडही झाली. राजीव शुक्ला उपाध्यक्षपदी कायम राहिले आहेत, तर देवजीत सौकिया मानद सचिवपदी पुन्हा निवडले गेले. प्रभतेज सिंग भाटिया यांची संयुक्त सचिवपदी निवड करण्यात आली आहे. माजी भारतीय स्पिनर रघुराम भट यांची कोषाध्यक्षपदी निवड झाली. आता महिलांच्या निवड समितीची जबाबदारी अमिता शर्मांकडे, तर WPL समितीची जबाबदारी जयेश जॉर्ज यांच्यावर सोपवण्यात आली आहे. हे सर्व बदल भारतीय क्रिकेटला अधिक उंचावर नेऊन ठेवतील यात शंका नाही. मन्हास यांच्या नेतृत्वात IPL आणि आंतरराष्ट्रीय सामने खेळले जाणार आहेत. मन्हास यांच्या रक्तातच क्रिकेट आहे. त्यांच्या 9714 धावांच्या अनुभवाने BCCI नवी उंची गाठेल. जम्मू काश्मीरला हे पद मिळणं क्रिकेटच्या समावेशकतेचं प्रतीक आहे. तसंच तरुणांनाही प्रेरणा मिळेल. mithun manhas यांची निवड हे केवळ एका व्यक्तीचं यश नाही, तर भारतीय क्रिकेटच्या समृद्ध वारशाचा भाग आहे. 37वे अध्यक्ष म्हणून ते रॉजर बिन्नी यांचा वारसा पुढे चालवतील. क्रिकेट प्रेमींसाठी हा रोमांचक काळ आहे. वर्ल्ड कप, IPL आणि नव्या तरुण चेहऱ्यांचा उदय. एकूणच mithun manhas हे भारतीय क्रिकेटला आणखी उंचीवर नेतील यात शंका नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.